नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chavan Maths India YouTube channel मध्ये आपण स्वागत आहे. आज मी तुम्हाला परफेक्ट सीव्ही म्हणजे रिझ्यूम कसं बनवायचा हे लाईव्ह दाखवणार आहे. बघा, आपण जर हा व्हिडिओ मोठा झाला तर आपण दोन पार्टमध्ये डिवाइड करणार आहोत. पहिल्या पार्टमध्ये आपण सीव्ही मध्ये काय काय टाकायचं याच्यावर आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत आणि जर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह सीव्ही कसं बनवायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. ते बी जे दुसरा व्हिडिओ असेल लाईव्ह मध्ये तुम्हाला पाच मिनिटामध्ये तुमचा सीव्ही बनला पाहिजे असं तो व्हिडिओ बनवणार आहे मी. तर बघा, हा तो व्हिडिओ बघण्याच्या अगोदर हा व्हिडिओ का बघायचा, कारण आपल्याला कोणत्या पॉईंटमध्ये काय टाकायचं हे आपल्याला माहित पाहिजे, म्हणून आपण हा व्हिडिओ बघितला पाहिजे. ठीक आहे, तर बघा आज मी तुम्हाला सीव्ही परफेक्ट कसा बनवायचा हे लाईव्ह दाखवणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की सीव्ही मधील प्रत्येक पॉईंटमध्ये काय लिहायचं. बघा, पर्सनल डिटेल मध्ये काय लिहायचं तुम्हाला आपण शिकवणार आहोत, ऑब्जेक्टिव्ह मध्ये काय लिहायचं, स्किल्स मध्ये काय लिहायचं, एज्युकेशन कसं मांडायचं, ऍक्टिव्हिटीज कसं लिहायचं, इंटरेस्टेड मध्ये काय लिहायचं आणि ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये काय टाकायचं आपल्याला हे शिकायचं आहे. म्हणून हा हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आजचा व्हिडिओ जो आहे तो B S C, B A, B Com, M S C, M A, M Com आणि इतर सर्व फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचा आहे. बघा, आपण या जो हा व्हिडिओ आहे फोकस म्हणजे फोकस कशावर केलाय, फ्रेशर स्टुडंटसाठी, कारण फ्रेशर स्टुडंटला रिझ्यूम बनवता येत नाही किंवा सीव्ही बनवता येत नाही. त्यासाठी आपण बघा की हा रिझ्यूम कसा बनवायचा आणि कोणत्या पॉइंटमध्ये कोणता टाकायचा ते आपण बघणार आहोत. बघा, हा फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचा आहे, कारण का चांगला सीव्ही म्हणजे नोकरी मिळवण्याचा पहिला टप्पा आहे. म्हणून आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण रिझ्यूम तयार करून पाहणार आहोत. ओके, बघा पार्ट फर्स्ट मध्ये सीव्ही म्हणजे काय, सीव्ही म्हणजे तुमची स्वतःची ओळख. ओके, तुमचं शिक्षण, तुमचं स्किल, क्षमता कंपनी समोर मांडण्याचा हा एक मार्ग आहे. बघा, तुमचे डॉक्युमेंट पाहत नाही कंपनी, तुमचं डॉक्युमेंट पाहण्याच्या अगोदर सीव्ही मध्ये तुमच्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्यांना तिथं समजून जातं की याला कशामध्ये इंटरेस्ट आहे, याला किती पर्सेंटेज आहे किंवा जे एज्युकेशन काय आहे, म्हणून हा सीव्ही खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, दुसऱ्या पार्टमध्ये सीव्हीचं स्ट्रक्चर कसं करायचं आहे, तर सीव्हीच्या स्ट्रक्चरमध्ये पहिलं तुम्हाला टाकायचं आहे पर्सनल डिटेल्स. तर पर्सनल डिटेल मध्ये तुमचं नाव, mobile numbers, email, date of birth, nationality, married status. Okay, हे तुमच्या पर्सनल डिटेल्स मध्ये टाकायचं आहे. दुसरं आहे तुमच्याकडे ऑब्जेक्टिव्ह. बघा, ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय राहतं की सीव्ही मधील ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय तुमच्याकडे, की ऑब्जेक्टिव्ह म्हणजे विद्यार्थ्यांच्या करिअर गोल, तुमचं करिअर गोल काय आहे, तुमच्या स्किल काय आहे, कंपनीला फायदा होईल हे दोन तीन ओळीमध्ये सांगणे. बघा, कंपनीला काय फायदा होईल तुमच्यामुळे, तुमचं करिअरचं गोल काय आहे, तर त्या दोन ते तीन लाईन मध्ये ते आपल्याला ऑब्जेक्टिव्ह लिहायचं आहे. ऑब्जेक्टिव्ह मध्ये तीन गोष्टी असाव्यात. बघा, ऑब्जेक्टिव्ह मध्ये तीन गोष्टी कोणत्या असाव्यात, तुमच्या करिअर गोल, कोणत्या फील्डमध्ये काम करायचं आहे ते त्याच्यामध्ये मेन्शन असावा. सो, उदाहरणार्थ I T, software development, office job किंवा सपोर्ट जॉब, तुम्हाला कशामध्ये इंटरेस्टेड आहे, तुम्ही कोणत्या फील्डमध्ये काम करायचं आहे ते त्याच्यामध्ये एका लाईन मध्ये लिहा. त्याच्यानंतर दुसरं आहे तुमच्याकडे स्किल्स मेन्शन करा त्याच्यामध्ये. बघा तुमच्याकडे स्किल्स मेन्शन म्हणजे उदाहरणार्थ काय, प्रोग्रामिंग, कम्युनिकेशन, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग इत्यादी. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे कंपनीला कॉन्ट्रीब्युशन तुमचं काय द्यायचं आहे, तुम्ही कंपनीच्या फायद्यासाठी कसं ठराल. सपोज तुम्हाला कंपनी सिलेक्ट करणार आहे, मग तुम्ही कंपनीच्या फायद्यासाठी काय कराल, तर त्यासाठी तुमचं तो दो एक ते दोन लाईन मध्ये तुमचं ते लिहायचं आहे. बघा कंपनी ग्रोथसाठी तुम्ही फायद्याचं कराल, तुम्ही टीम सक्सेस करू शकता, ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट असे शब्द वापरावेत. ठीक आहे. मी बघा तुमच्याकडे जे ऑब्जेक्टिव्ह आहे, तुम्हाला मी पन्नास ऑब्जेक्टिव्ह सॉरी वीस ऑब्जेक्टिव्ह किंवा पन्नास ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला मी देणार आहे. तुम्ही त्याच्यापैकी एक कोणताही सिलेक्ट करू शकता फ्रेशर स्टुडंटसाठी. त्याच्यामुळे तो पण टेन्शन नाहीये की ऑब्जेक्टिव्ह मध्ये काय टाकायचं आहे ते तुम्हाला मी देणार आहे. बघा व्हिडिओमध्ये तुम्ही तिथं पॉज करून तुम्ही तो करिअर निवडू शकता, <clears throat> objective निवडू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपण कसं स्ट्रक्चर करावं, सिम्पल स्ट्रक्चर. बघा टू वर्क ॲज, बघा कसं टाकायचं, टू वर्क ॲज तुमचं पोझिशन किंवा फील्ड टाकायची, कोणत्या फील्डमध्ये तुम्हाला करायचं, where I can use my skill, तुमच्याकडे इथं स्किल टाकायची आहे, अँड कॉन्ट्रीब्युट टू कंपनीच्या ग्रोथसाठी तुम्हाला काय कॉन्ट्रीब्युट करता येईल, एवढ्या हे दोन ते तीन लाईन मध्ये तुमचं काय ऑब्जेक्टिव्ह बसलं पाहिजे. तर मी एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला फ्रेशर स्टुडंटसाठी. To obtain an entry level position in I T field where, बघा काय लिहिलं मी, to obtain an entry level position in I T field. बघा माझं फील्ड लिहिलं मी I T, where I can apply my programming knowledge and grow professionally, एवढं लिहिलं तरी चालतं. दुसरं एक्झाम्पल बघा, seeking a challenging seeking a challenging role where I can utilize my technical and communication skill for organizational success. ठीक आहे. बघा किती दोन ते तीन लाईन मध्ये तुमचं काय बसलं पाहिजे, ऑब्जेक्टिव्ह बसलं पाहिजे. अजून एक एक्झाम्पल देतो तुम्हाला मी, to start my career in growth oriented organization and enhance my technical skill. Okay, असे मी तुम्हाला वीस ते पंचवीस काय ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला देणार आहे. म्हणजे तुम्ही तिथून बघून तुमचे ऑब्जेक्टिव्ह कोणताही एक सिलेक्ट करू शकता. आपण ज्यावेळेस लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत तर लाईव्ह व्हिडिओच्या वेळेस पण तुम्हाला मी ऑब्जेक्टिव्ह देणार आहे. तुम्ही त्या ऑब्जेक्टिव्ह मधून एक ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला जो लागू होईल तो सिलेक्ट करायचा आहे. ऑब्जेक्टिव्ह मध्ये काय टाकू नये बघा, ऑब्जेक्टिव्ह मध्ये काय टाकू नये, तुमच्याकडे सॅलरी एक्सपेक्टेशन टाकू नये, पर्सनल प्रॉब्लेम टाकू नये. नाही तर काय ऑब्जेक्टिव्ह मध्ये मला सॅलरी एवढी एवढी पाहिजे, तर सॅलरी रिझ्यूम मध्ये कुठंच मेन्शन करू नका. त्याच्यानंतर पर्सनल प्रॉब्लेम तुमचा टाकू नका, तिथं खूप लांब पॅराग्राफ लिहू नका, एकदम शॉर्ट मध्ये पाहिजे. I want a job असे सिम्पल वाक्य पण लिहू <clears throat> नका. ठीक आहे, असे काही तुमच्याकडे ऑब्जेक्टिव्ह मध्ये लिहू नका. ऑब्जेक्टिव्ह मध्ये तुम नेमकं काय असतं बघा, तुमच्याकडं तुमचं फ्युचर प्लॅन, तुमचं स्किल, कंपनीसाठी तुम्ही काय व्हॅल्यू आहे, असे दोन ते तीन लाईन मध्ये तुमचं लिहिणे. <clears throat> आता आपण बघा, आपण आता पाहणार आहोत आपण काय स्किल्स. बघा स्किल्स म्हणजे काय, स्किल्स मध्ये काय टाकायचं, स्किल्स म्हणजे काय तुमच्याकडं, स्किल्स म्हणजे तुमच्याकडे असलेली काम करण्याची क्षमता, त्याला म्हणतो आपण स्किल. तुम्हाला जे येते तेच लिहायचं स्किल्स मध्ये, खोटे किंवा फक्त ऐकून आले स्किल्स लिहायचे नाही. ठीक आहे, एखादी गोष्ट फिफ्टी पर्सेंट येते तुम्हाला ते पण टाकू शकता तुम्ही, पण तुमच्याकडे काहीच नॉलेज नाही त्याच्याविषयी, तिथं स्किल्स मध्ये टाकू नये. ठीक आहे, स्किल्स किती लिहायचे हा प्रश्न पहिला आहे. स्किल बघा पाच ते आठ स्किल तुम्ही लिहू शकता, शक्यतो पाच ते सहा लिहा, जास्त लिहू नका. बघा जास्त भरू नये स्किल, असं नाही की सात आठ दहा लिहिले तुम्हाला येतं, कबड्डी येते, क्रिकेट येतं, खो खो येतं, सगळं असं भरपूर तुम्ही स्किल्स टाकू नका. ठीक आहे, इम्पॉर्टंट स्किल वर लक्ष द्या. तुमचे कोणते इम्पॉर्टंट पाच वाटतं तुम्हाला ते स्किल जे की कंपनीला फायद्याचं पडेल किंवा तुमच्या नेचरवर ते डिपेंड करतं. ठीक आहे, तर या इम्पॉर्टंट स्किल तुम्ही त्याच्यावर लक्ष द्यावे. त्याच्यानंतर बघा स्किल्स कोणते निवडायचे, तर स्किल्स कोणते निवडायचे तर बघा I T जॉबसाठी programming, H T M L. बघा स्किल पण तुम्हाला मी वीस ते पंचवीस स्किल तुम्हाला देणार आहे, त्याच्यापैकी तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर बघा डाटाबेस, तुमच्याकडे एम एस ऑफिस हे I T जॉबसाठी स्किल्स आहे तुमच्याकडे. त्याच्यानंतर बघा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग I T स्किलसाठी. नंतर नॉन I T जॉबसाठी म्हणजे तुमच्याकडे बी ए, बी कॉम यांच्यासाठी तुम्हाला कम्युनिकेशन आहे, टाइम मॅनेजमेंट आहे, team work, M S Office, customer handling. हे ठीक आहे, हे तुमच्याकडे काय झाले स्किल झाले. आता त्याच्यानंतर बघा स्किल कसे लिहायचे, फॉर्मॅट तुम्हाला चुकीचं, पहिलं चुकीचं कसं लिहितं बघा लोक, I know everything about computer and I am very good person, या पद्धतीने तुम्ही काय करू नका, स्किल्स लिहू नका, असं स्किल लिहायचं नाही. बघा स्किल कसं लिहायचं तुमच्याकडं की स्किल लिहायचं वरती डॉट द्यायचा, M S Office, Word, Excel, effective communication, time management, team work, basic computer, या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, लिहू शकता. त्याच्यानंतर बघा बुलेट पॉईंट मध्ये लिहायचे, फुल सेंटेन्स लिहायचं नाही. बघा पूर्ण सेंटेन्स लिहायचं नाही, तर जसं की वरचं मी लिहिलं की असं फुल सेंटेन्स लिहायचं नाही, बुलेट पॉईंट मध्ये शॉर्ट शॉर्ट मध्ये लिहायचं आहे. <clears throat> तर बघा आता पाचवा पॉईंट प्रॅक्टिकल रूल, जे इंटरव्ह्यू मध्ये एक्सप्लेन करू शकता ते स्किल लिहायचे. काय करायचं आहे की तुम्ही बघा तुम्हाला विचार तुम्हाला विचारलं की तुम्ही काय लिहिलं की स्किल मध्ये मला क्रिकेट येतं किंवा मला कम्प्युटर पायथॉन येतो मॅक्सिमम, ठीक आहे, थोडंफार नॉलेज असेल तर लिहू शकता, पण तुम्हाला काहीच नॉलेज नाही त्याविषयी तर तिथं तुम्ही लिहू शकणार नाही. जर तुम्हाला विचारलं इंटरव्ह्यू मध्ये की बघा एखाद्याने विचारलं की मला पायथॉन मध्ये इंटरेस्ट आहे किंवा एखाद्या याच्यामध्ये आहे, तर तुम्हाला विचारलं क्वेश्चन, तर तुम्हाला जर तिथं नाही आला तर ते फेक वाटतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे येतं फिफ्टी पर्सेंट ऍटलीस्ट थोडं तरी नॉलेज आहे तेच तुम्ही काय टाका तिथं स्किल्स मध्ये टाका. आता युट्यूबवर व्हिडिओ पाहून फक्त नाव टाकू नका, ठीक आहे. म्हणजे बाकीचे बघा आता माझा युट्यूबचा व्हिडिओ पाहिला तुम्ही तिथून स्किल्स टाकले, तसं करू नका. हा काही गोष्टी तुम्हाला सांगतो की माझे घ्या तुम्ही, पण कसे घ्या की तुम्हाला थोडेसे तरी लागू होतील. प्रॅक्टिकल नॉलेज असेल तरच प्रोग्रामिंग लिहा. ओके, त्याच्यानंतर बघा simple formula, two technical skill कसं लिहायचं, सिम्पल फॉर्म्युला तुम्हाला की दोन टेक्निकल स्किल्स लिहायचे, दोन कम्युनिकेशन स्किल लिहायचे आणि दोन पर्सनल स्किल लिहायचे. बस असं परफेक्ट सीव्ही बनतो. तुम्हाला सांगतो लास्टला की स्किल म्हणजे काय लिहायचं आहे एक्झॅक्ट तुम्ही. स्किल म्हणजे तुमची ताकद, तुमची ताकद कशावर आहे, खरे स्किल लिहा आणि सहा ते आठ पेक्षा जास्त स्किल लिहू नका. ओके, आता एक्झाम्पलसाठी बघा, M S Office, communication, programming, team work आपण हे लिहिलेलं आहे. ओके, आता एज्युकेशन मध्ये तुमचं एज्युकेशन कसं लिहायचं बघा, पुढचा पॉईंट आहे एज्युकेशन फोर्थ. एज्युकेशन मध्ये तुमच्याकडे एस एस सी पासून चालू करायचं. ओके, एच एस सी असेल, त्याच्यानंतर बीएससी असं सिक्वेन्स लिहायचं. बीएससी नंतर बघा तुमच्याकडे बीएससी नंतर बीएड झाला असेल तर बीएडचं लिहा. बीएससी नंतर जर एमएससी असेल तर एमएससी, जो बी असेल तुमचं लास्ट पर्यंत अशी सिक्वेन्स चालू आहे. कोणताही कोर्स लिहिताना, एज्युकेशन लिहिताना सिक्वेन्स लिहायचं पहिलं, नंतर त्याच्यानंतर दुसरा कोणता असेल एस एस सी, नंतर डिग्री, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन आणि सिम्पल तुम्ही जे केलेले आहेत. त्याच्यानंतर बघा ऍक्टिव्हिटीज मध्ये, ऍक्टिव्हिटीज मध्ये काय टाकायचं बघा, ऍक्टिव्हिटी मध्ये काय टाकायचे तुमच्या याच्यावर पण तुमचा रिझ्यूम फोकस केला जातो बघा सीव्ही. बघा ऍक्टिव्हिटीज मध्ये काय टाकायचं की कॉलेज ऍक्टिव्हिटीज तुम्ही केलेल्या असत्या, कॉलेज ऍक्टिव्हिटीज मध्ये काय टाकायचे, ऍक्टिव्हिटीज मध्ये काय टाकायचं बघा, ऍक्टिव्हिटी मध्ये काय टाकायचे तुमच्या याच्यावर पण तुमचा रिझ्यूम फोकस केला जातो बघा सीव्ही. बघा ऍक्टिव्हिटीज मध्ये काय टाकायचं की कॉलेज ऍक्टिव्हिटीज तुम्ही केलेल्या असत्या, कॉलेज ऍक्टिव्हिटीज मध्ये काय टाकायचं बघा, participate in college culture event, त्याच्यानंतर सेमिनार वर्कशॉप मध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलेलं असेल किंवा पेपर प्रेझेंटेशन मध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलं असेल, सायन्स एक्झिबिशन पार्टिसिपेंट. बघा मी त्याच्यामुळे सांगत असतो की तुम्ही कॉलेजच्या या एक्झाम मध्ये किंवा अशा प्रोग्राम मध्ये पार्टिसिपेट करत जा, कारण आपल्या ऍक्टिव्हिटीज मध्ये ते टाकता येतं. त्याच्यानंतर क्विज कॉम्पिटिशन मध्ये, त्याच्यानंतर बघा पुढे आहे N S S, N C C social activities मध्ये जर तुम्ही भाग घेतला असेल तर तिथून पण तुम्ही ते टाकू शकता. एनएसएस व्हॉलेंटिअर काय होतं, ब्लड कॅम्प डोनेशन मध्ये पार्टिसिपेट केलं का, ट्री प्लांटेशन मध्ये केलं का, सोशल अवेअरनेस कॅम्पेन केला असेल. बघा त्याच्यानंतर बघा बीएससी स्टुडंटसाठी अजून काही कॉम्प्युटरसाठी असेल तर तुमची कोडिंग कॉम्पिटिशन पार्टिसिपेट केलं का, हॅक पार्टिसिपेट केलं का, मिनी प्रोजेक्ट प्रेझेंटेशन केलं का, I T work attendance केलं का, वेबसाईट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट केले का. आता बघा हे सगळंच केल्यानंतर अजून तुम्हाला लिडरशिप कुठे केली का तुम्ही, लिडरशिप पण टाकू शकता. क्लास रिप्रेझेंटेटिव्ह सी आर असेल तर event coordinator, team leader in college project असं पण टाकू शकता. त्याच्यानंतर स्पोर्ट टीम कॅप्टन असेल तर ते बी टाकू शकता तुम्ही. पण सीव्ही मध्ये कसं लिहायचं बघा, ऍक्टिव्हिटीज सीव्ही मध्ये पण सेम शॉर्ट मध्ये लिहायचं. बघा ऍक्टिव्हिटीज कसं लिहायचं सीव्ही मध्ये, participated in college seminar on technology, okay. दुसरं N S S volunteer, coordinate college culture event, participated in coding competition, अशा पद्धतीने तुम्ही ऍक्टिव्हिटीज लिहू शकता. ओके, पाच ते तीन ते पाच ऍक्टिव्हिटी पुरेसे आहे त्याच्यामध्ये. आणि बघा आता पार्टिसिपेंट कसं लिहायचं तुम्हाला, सॉरी ऍक्टिव्हिटीज <clears throat> कसं लिहायचं तुमच्या, की खरेच पार्टिसिपेट असेल तरच लिहा, प्रमाणपत्र असेल तरच मेन्शन करू शकता. खूप मोठे पॅराग्राफ लिहू नका, एकदम शॉर्ट मध्ये लिहायचं. पर्सनल फॅमिली ऍक्टिव्हिटीज लिहायची नाही, किंवा मी लग्नामध्ये मी लग्नाचं सगळं मिस केलेलं आहे बा मेन, असं तुम्ही काही टाकू नका. ठीक आहे, कोणत्याही प्रोग्राम फॅमिलियर प्रोग्रामचं इथं काही टाकायचं नाही. जर तुमच्याकडे कोणतीच ऍक्टिव्हिटी नसेल, कोणतीच ऍक्टिव्हिटी नसेल तर तुम्ही काय करू शकता बघा, हे दोन लिहू शकता. जर तुमच्याकडे काहीच नसेल तर पार्टिसिपेटेड इन कॉलेज इव्हेंट हे पण एक टाकू शकता की तुम्ही कोणत्याच प्रोग्राम मध्ये पार्टिसिपेट केलं नसेल तर. दुसरं आहे अटेंड वर्कशॉप अँड सेमिनार्स हे पण टाकू शकता. ठीक आहे, हे सेफ पॉईंट आहे, लिहू शकता. त्याच्यानंतर N S S seminar, coding competition हे तुम्ही लिहू शकता, त्याच्यामध्ये थोडंफार असेल तर. आता बघा दुसरी गोष्ट आहे बघा, आपण आता स्किल्स पाहिल्या, ऍक्टिव्हिटीज पाहिलं. आता तुम्हाला अजून एक पॉईंट असतो की इंटरेस्ट कशामध्ये आहे, इंटरेस्ट मध्ये काय टाकावे. बघा तुमच्याकडे जनरल प्रोफेशनल इंटरेस्ट हे टाकायचे आहे, नाही तर मला स्वयंपाक बनवण्यात इंटरेस्ट आहे, मला भाजी बनवण्यात इंटरेस्ट आहे किंवा मला हे या गोष्टी टाकायच्या नाही आहेत. ठीक आहे. आता प्रोफेशनल आपल्याला इंटरेस्ट टाकायचं म्हणजे काय, लर्निंग न्यू स्किल्स, म्हणजे मला लर्निंग न्यू स्किल्स मध्ये इंटरेस्ट आहे, रीडिंग बुक्स मध्ये इंटरेस्ट आहे, वॉचिंग एज्युकेशन व्हिडिओ मध्ये इंटरेस्ट आहे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मध्ये इंटरेस्ट आहे, एक्सप्लोरिंग मध्ये इंटरेस्ट आहे, एक्सप्लोरिंग न्यू टेक्नॉलॉजी असं टाकू शकता तुम्ही. बघा I T स्टुडंटसाठी तुमच्याकडे इंटरेस्ट कशामध्ये, कोडिंग प्रॅक्टिस मध्ये इंटरेस्ट आहे, वेब डिझायनिंग मध्ये इंटरेस्ट आहे, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट मध्ये इंटरेस्ट आहे, टेक ब्लॉग्स रीडिंग मध्ये इंटरेस्ट आहे, पार्टिसिपेटिंग इन कोडिंग कॉम्पिटिशन मध्ये इंटरेस्ट आहे. आता ठीक आहे, आपण I T स्टुडंटसाठी बघितला, कम्प्युटरसाठी. आता विदाऊट I T म्हणजे बी ए बी बी कॉम या विद्यार्थ्यांसाठी काय टाकायचं, नॉन I T स्टुडंटसाठी कम्युनिकेशन ऍक्टिव्हिटी मध्ये इंटरेस्ट आहे, टीम ऍक्टिव्हिटीज मध्ये इंटरेस्ट आहे, इव्हेंट मॅनेजमेंट मध्ये इंटरेस्ट आहे, सोशल सर्व्हिस मध्ये इंटरेस्ट आहे आणि पब्लिक स्पीकिंग मध्ये इंटरेस्ट आहे. ठीक आहे, तुम्ही याच्यापैकी काही सिलेक्ट करू शकता. तुम्हाला मी याचं पण वीस पंचवीस तुम्हाला एक्झाम्पल देणार आहे. त्याच्यानंतर बघा कॉमन आणि सेफ इंटरेस्ट, तर रीडिंग कॉमन आहे, travelling interested, playing outdoor games, listening to music, fitness हे तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, हे झालं तुमच्याकडे काय इंटरेस्ट. आता सीव्ही मध्ये कसं टाकायचं इंटरेस्ट, तर इंटरेस्ट पण सेम असंच टाकायचं, काय रीडिंग टेक्नॉलॉजी टेक्निकल ब्लॉग असं खूप सारा पॉईंट मध्ये लिहायचं नाही मध्ये, फक्त शॉर्ट शॉर्ट मध्ये बघा, reading technical blogs, learning new technologies, playing cricket आणि ट्रॅव्हलिंग टाकायचं आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या, या पद्धतीने तुमचे इंटरेस्ट तुम्ही टाकू शकता. मी एक्झाम्पल दिलं की कसं लिहायचं आहे. तीन ते चार पॉईंट पुरेसे आहेत. बघा आता काय टाकू नये, तीन ते चार इंटरेस्ट पुरेसे आहेत, पर प्रोफेशनल इंटरेस्ट जास्त चांगले. बघा जे प्रोफेशनल आहेत मी वरती दिलेले तसे तुमचे चांगले. नंतर पॉलिटिकल आणि कॉन्ट्रोवर्शियल हे टाकू नये, म्हणजे मला राजनीतीमध्ये इंटरेस्ट आहे किंवा मला बाकीच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट, ह्या गोष्टी लिहू नये. ठीक आहे, मोबाईल यूजचा इंटरेस्ट आहे, वॉचिंग मूवी ऑल डेज असे लिहू नये. ठीक आहे, काही गोष्टी तुम्ही टाळाव्या. तुमचं जर इंटरेस्ट असेल, मला माहिती आहे की या जगात सध्या मोबाईल मध्ये सगळ्यांना इंटरेस्ट आहे, पण या गोष्टी टाकू नये. त्याच्यानंतर बघा रीडिंग हे टाकू शकता तुम्ही, reading, learning new skill, playing असे टाकू शकता. ओके, हे झालं तुमच्याकडे इंटरेस्टची गोष्ट. आता आपण ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये काय टाकायचं आहे, तर ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये काय टाकूया बघा, लँग्वेज टाका. लँग्वेज तुम्हाला कोणत्या कोणत्या माहिती आहेत, मराठी माहिती आहे, हिंदी माहिती आहे, इंग्लिश माहिती आहे. ठीक आहे, हे टाकावं तुम्ही. त्याच्यानंतर तुमच्याकडे ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये आपण ज्यावेळेस आता सीव्ही बनवू लाईव्ह मध्ये, त्यावेळेस तुम्हाला येईल ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये, तर लँग्वेज टाकला आपण, त्याच्यामध्ये हॉबीज टाकू शकता तुम्ही. हॉबीज तुमच्या hobbies reading, travelling, playing cricket, listening to music असे छोटे एक दोन तीन तुम्ही हॉबीज तुमच्या लिहू शकता. ठीक आहे, किंवा इंटरेस्ट लिहिल्यानंतर मग हॉबीज एक दोन लिहायचे तुमच्या जे पर्सनल असतील इथं लिहू शकता तुम्ही.
लर्निंग न्यू टेक्नॉलॉजीज, खूप वेगळे इरिलेव्हंट हॉबीज टाकू नये. ओके, स्ट्रॅटेजीज, तुमचे स्ट्रेंथ काय आहे बघा, स्ट्रेंथ तुमचं टाकायचं, तुमची म्हणजे तुम्ही कशामध्ये तुमचं प्लस पॉईंट आहे तुमच्या, तुम्ही कशामुळे मोटिवेट होता, या गोष्टी तुमच्या स्ट्रेंथ मध्ये लिहायचं. बघा, quick learner, hard working, positive attitude आहे तुमच्याकडे आणि तुम्ही पंक्च्युअल आहात, म्हणजे तुमची स्ट्रेंथ काय आहे तर ते कंपनीला बी समजलं पाहिजे की याच्यामध्ये काय स्ट्रेंथ आहे नेमकं, तर तुम्ही टाकू शकता. इथे बघा, तुमच्यामध्ये नसेल तरी पण टाकून द्या, कारण तुम्ही जॉबला लागल्यानंतर तुमची तुम्ही होणारच आहे. काय क्विक लर्नरला, हार्डवर्किंग, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, ह्या गोष्टी टाकून द्यायच्या स्ट्रेंथ मध्ये. त्याच्यानंतर बघा, अवेलेबिलिटी आणि फ्लेक्झिबिलिटी तुमच्यात काय, willing to relocate, available for full time job, ready to work in shifts, म्हणजे तुम्ही कंपनीसाठी कधी अवेलेबल कशा राहू शकता तर ते तुम्ही एक दोन लाईन मध्ये लिहू शकता. आता सर्टिफिकेट बघा, ऍडिशनल वर्क मध्ये तुमच्या सर्टिफिकेट कॉलेजमध्ये जे आपण प्रोग्राम किंवा बाहेर तुमच्याकडे कुठून बी सर्टिफिकेट भेटलं असेल ते तुम्ही इथं टाकू शकता. तुमच्याकडे M S C I T आहे, टॅली आहे, स्पोकन इंग्लिश कोर्सेस आहे, वर्कशॉप पार्टिसिपेट आहे, हे तुम्ही सर्टिफिकेट मध्ये टाकू शकता. तुमच्या ज्या बी जनरल गोष्टी आहेत, ठीक आहे, ते तुम्ही इथं टाकू शकता. जे की आपण ऍक्टिव्हिटीज मध्ये टाकलेलं आहे ते तुम्ही इथं सर्टिफिकेट मध्ये टाकू शकता की हे सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. आता सीव्ही मध्ये कसं लिहायचं हे ऍडिशनल इन्फॉर्मेशन बघा, लँग्वेज टाकायची असेल लँग्वेज नोन मराठी, हिंदी, इंग्लिश टाकायचं. हॉबीज मध्ये reading, playing cricket, willing willing to relocate, available for full time position. Okay, आता याच्यामध्ये बघा ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये काय टाकू नये, पर्सनल प्रॉब्लेम टाकू नये, काही नाही तर बाबा माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, माझा फॅमिली प्रॉब्लेम आहे, मला जॉबची गरज आहे, असं काही टाकू नये. फॅमिली डिटेल्स पण टाकू नये, मला चार भाऊ आहे, मला तीन बहिणी आहे, माझा भाऊ I S आहे, माझी बहीण पॉलिटिक्स आहे, माझा मित्र सीएम आहे, अशा गोष्टी टाकू नये. सॅलरी एक्सपेक्टेशन पण टाकू नये, नाही तर काही लोक माझी पंचवीस लाखाची मला पॅकेज पाहिजे, दहा लाखाचं पॅकेज आहे, ठीक आहे, तुमचा इंटरव्ह्यू झाल्यानंतर तो ठरवेल पॅकेजचं किती पाहिजे, पण तुमच्या सीव्ही मध्ये नको. खूप मोठा पॅराग्राफ लिहू नये, एकदम शॉर्ट शॉर्ट मध्ये बघा किती ऍडिशनल इन्फॉर्मेशन किती लाईन मध्ये लिहिले, मी एकदम शॉर्ट शॉर्ट लिहिले, तर तुम्ही या पद्धती ह्या पाळावे. आता पुढचं बघा, ऍडिशनल इन्फॉर्मेशन ऑप्शनल आहे, जर सीव्ही ऑलरेडी फुल असेल तर टाकायची काही गरज नाही, ठीक आहे, पण आपण जे बनवणार आहेत शॉर्ट बनवणार आहेत त्याच्यामुळे ऍडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला टाकायची आहे. आता बघा पूर्ण पार्ट थ्री मध्ये इम्पॉर्टंट टिप्स काय करावा, सीव्ही एक पेजेसचाच असावा, खोटे स्किल लिहू नका, थोडे टाळावे, थोडेफार चालेल पण पूर्णपणे खोटेच टाकू नये, सिंपल इंग्लिश वापरावी, बघा एकदम सिंपल इंग्लिश म्हणजे पुढच्याला समजेल असं वापरावं आणि ग्रामर मिस्टेक नसावी, अशा गोष्टी तुम्ही या सीव्ही मध्ये करू शकता. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. बघा आपण जो आता पुढचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सतरा मिनिटाचा झालेला आहे, सतरा अठरा वीस मिनिटाचा होऊ शकतो हा, पण बघा हा व्हिडिओ मोठा आहे म्हणून आपण काय करूया दुसऱ्या पार्टमध्ये तुमचा पाच मिनिटामध्ये तुम्ही तुमचा सीव्ही कसा बनवता आपण तो बघूया, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये तुम्हाला समजलं असेल की सी कोणत्या पॉईंटमध्ये काय टाकायचं आहे, तर तुम्ही तिथं आपण ज्यावेळेस सीव्ही बनवू त्यावेळेस तुम्ही टाकू शकता. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पॉईंट काढून घ्या. तुम्हाला आता मी काय करेल, बघा तुमच्या स्क्रीनवर दिसेल की पन्नास ऍक्टिव्हिटीज, तुम्हाला परत स्किल्स कोणत्या आहेत, इंटरेस्ट कोणते आहेत, तर त्या गोष्टी मी तर मेन्शन करतो तुमच्या स्क्रीनवर. तुम्ही तो स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या नंतर ज्यावेळेस सीव्ही बनेल त्यावेळेस तुम्ही टाकू शकता. बघा तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल ऑब्जेक्टिव्ह. बघा बीए स्टुडंटसाठी तुमच्याकडे पंधरा ऑब्जेक्टिव्ह. ओके, बघा तुमच्या स्क्रीनवर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि नंतर तुमच्या रिझ्यूम मध्ये टाकू शकता याच्यापैकी एक. बघा इथं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे तुमच्याकडे पंधरा काय झाले ऑब्जेक्टिव्ह बीए साठी. त्याच्यानंतर बघा बीकॉम साठी पंधरा ऑब्जेक्टिव्ह दिलेत मी तुम्हाला इथं तुमच्या स्क्रीनवर. हा बीकॉम साठी आहे, तुम्ही तुमच्या स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, आता बीएससी साठी वीस ऑब्जेक्टिव्ह दिलेत, कारण बीएससी चे स्टुडंट जास्त आहेत. तर बघा बीएससी साठी वीस आहेत. बघा पहिले सात तुमच्याकडे, त्याच्यानंतर तुमच्याकडे हे बारा पर्यंत दिलेत. ओके, त्याच्यानंतर हा तेरा ते वीस. ओके, तुम्ही हे स्क्रीनशॉट काढू शकता. हे झालं तुमच्याकडे ऑब्जेक्टिव्ह बीएससी साठी. त्याच्यानंतर बघा स्किल्स तुमच्याकडे बीएससी साठी पंधरा स्किल दिलेत मी, तर तुम्ही तर पंधरा स्किल बघा तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. हे दहा स्किल तुमच्याकडं आणि हे पुढचे पाच स्किल. ठीक आहे, हे झाले बीएससी साठी बीए साठी स्किल. आता बीकॉम साठी बघा पंधरा स्किल दिलेले आपण, पंधरा. तर पहिले बघा दहा पर्यंत तुमच्याकडे हे दहा स्क्रीनशॉट घेऊन टाका आणि पुढचे बघा हे पाच, असे तुमच्याकडे पंधरा स्किल. बीएससी साठी पण पंधरा स्किल घेतलेले आपण. बघा बीएससी साठी हे पहिले पाच, त्याच्यानंतर तुमच्याकडं हे सतरा, बघा इथं सतरा पर्यंत तुमचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे हे वीस, असे वीस आपण काय घेतलेलं आहे, स्किल्स घेतलेलं आहे. बघा वीस स्किल्स. त्याच्यानंतर बघा इंटरेस्ट, इंटरेस्ट मध्ये काय टाकायचं, बीए साठी वीस इंटरेस्ट दिलेले आहेत मी. बघा बीए साठी तुम्ही याच्यातले कोणतेही पाच सहा टाकू शकता. त्याच्यानंतर बघा दहा बीए साठी हे वीस झाले, दहा दहा वीस. परत बीएससी बीकॉम साठी वीस इंटरेस्ट बघा हे पहिले दहा आणि हे पुढचे दहा. तुम्ही पॉज व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला रिझ्यूम बनवायचं त्यावेळेस तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर बघा बीएससी साठी इंटरेस्ट कशामध्ये आहे तुमच्याकडे, तर बघा हे दहा तुमच्याकडे बीएससी साठी आणि हे पुढचे दहा तुमच्याकडे पुढचे. ठीक आहे, हे झाले तुमच्याकडे वीस इंटरेस्ट. त्याच्यानंतर बघा ऍक्टिव्हिटीज, बघा बीए साठी दहा ऍक्टिव्हिटीज आपण बघूया, म्हणजे कॉलेजमध्ये तुमची कोणते कोणते ऍक्टिव्हिटीज केलेले आहे. बघा पुढे आहे दहा, ओके बीए साठी दहा ऍक्टिव्हिटीज, नंतर बीकॉम साठी दहा ऍक्टिव्हिटीज तुमच्या स्क्रीनवर आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे बीएससी स्टुडंट साठी दहा ऍक्टिव्हिटीज. ओके, अशा पद्धतीने तुमच्याकडे हे ऍक्टिव्हिटीज तुम्ही टाकू शकता. आणि जर काहीच नसेल ऍक्टिव्हिटी मध्ये तर मी तुम्हाला व्हिडिओ बनवाय त्यावेळेस सांगितलं होतं की दोन ऍक्टिव्हिटीज तुम्ही टाकून देऊ शकता. बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाच मिनिटांमध्ये तुमचा रिझ्यूम कसा बनवायचा. ठीक आहे, thank you so much.